सणासुदीचा काळ म्हणजे आनंद, भेटवस्तू, ऑनलाईन खरेदी आणि नाती जपण्याचा काळ. पण या सगळ्या आनंदात आता एक नवा धोका डोकेवर काढतोय, ए I cyber फसवणूक. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून गुन्हेगार लोकांच्या भावना आणि विश्वासाचा गैरफायदा घेत आहेत. आवाज क्लोनिंग, फेक व्हिडिओ, बनावट ऑफर्स आणि फसवे लिंकद्वारे हे लोक आपली माहिती आणि पैसे चोरत आहेत. अलीकडेच अनेक नागरिकांना त्यांच्या जवळच्या नातेवाईकांचा आवाज फोनवर ऐकू आला, "थोडे पैसे पाठव, अडचणीत आहे." आणि आपुलकीनं त्यांनी त्वरित पैसे पाठवले. पण नंतर लक्षात आलं की तो आवाज खरा नव्हता. तो ए आय वापरून बनवलेला व्हॉइस क्लोन होता. एवढंच नाही, काही फसवे लोक बँक, कुरिअर कंपनी किंवा सरकारी अधिकाऱ्यांच्या नावाने फोन करून O T P, card number किंवा पॅन तपशील विचारतात. त्यामागेही ए आय तयार केलेला बॉट असतो, जो खऱ्यासारखा बोलतो. या नव्या सायबर डावांपासून सुरक्षित राहण्यासाठी जागरूकता हीच खरी ढाल आहे. सर्वप्रथम, कोणताही कॉल किंवा मेसेज आल्यावर त्याची सत्यता तपासा. कोणत्याही कारणाने आर्थिक व्यवहार किंवा ओ टी पी शेअर करू नका. तुमच्या नातेवाईकांचा आवाज ऐकून पैसे मागितले गेले तर थेट त्या व्यक्तीला दुसऱ्या नंबरवर संपर्क करा. सोशल मीडियावर दिसणाऱ्या लकी ड्रॉ, सणासुदीच्या ऑफर्स आणि फ्री गिफ्ट लिंकवर क्लिक करण्यापूर्वी दोनदा विचार करा. अनेक वेळा या लिंक्समध्ये मालवेअर लपलेले असतात, जे तुमचा डेटा चोरतात. ऑनलाईन खरेदी करताना नेहमी विश्वसनीय वेबसाईट किंवा ॲपचाच वापर करा. पेमेंटसाठी U P I, credit card किंवा सुरक्षित गेटवेचाच वापर करा. सायबर फ्रॉड झाल्यास त्वरित एकोणीसशे तीस या राष्ट्रीय सायबर हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधा किंवा W W W dot cyber crime dot G O V dot इनवर तक्रार नोंदवा. ए आय तंत्रज्ञान समाजासाठी अनेक चांगल्या गोष्टी घेऊन आलं असलं तरी चुकीचा वापरमुळे ते घातक ठरू शकतं. म्हणूनच या सणासुदीच्या काळात आनंदी राहा, पण जागरूकही राहा. लक्षात ठेवा, स्मार्ट फसवे लोक आता आर्टिफिशियल इंटेलिजंट झालेत, पण तुम्ही खरे स्मार्ट बना.